या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फॉर्म मोबाईलवरून सक्सेसफुली कसा भरायचा ते सांगणार आहोत. सुरुवातीला आपण योजनामध्ये जाऊन हमीपत्र डाउनलोड करायचे आहे. हे आपल्याला डाउनलोड केलेले हमीपत्र आहे. यामध्ये काही सात ते आठ मुद्दे दिलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला जो आपल्याला लागू होतो त्याच्यासमोर आपल्याला टिकमार्क टिक करायचे आहे. यामध्ये अटी अशा आहेत की आपल्या कुटुंबाचे इन्कम हे अडीच लाखापेक्षा आत असावे, कुटुंबातील कोणताही व्यक्ती टॅक्स भरणारा नसावा, आपल्या कुटुंबातील कोणताही व्यक्ती सरकारी नोकरीमध्ये कामाला नसावा किंवा त्या व्यक्तीची किंवा त्या कुटुंबाची चारचाकी वाहन नसावे, असे हे मुद्दे आहेत. आपण मुद्दा नंबर पाच हे लक्षपूर्वक वाचून घ्यावे. जर ती महिला बाहेर प्रायव्हेट जॉब करत नसेल तर त्याला टिकमार्क करायची नाही. जेव्हा आपण लाडकी बहीण योजनेवरती क्लिक करतो त्यावेळी हा फॉर्म ओपन होतो. हा फॉर्म अतिशय सोपा आहे, त्यामुळे आपल्याला फक्त आपले महिलेचे नाव, जर वडील असेल तर वडील आणि जर विवाहित असेल तर पती याचे नाव टाकावे, जन्मतारीख घ्यावी. त्यानंतर सर्व माहिती आपल्याला भरायची आहे, जसे की जिल्हा, तालुका, जर गावात ग्रामपंचायत असेल किंवा नगरपंचायत असेल तर तो ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पिनकोड टाकायचा आहे, मोबाईल नंबर व आधार क्रमांक. ह्यामध्ये खाली एक अट दिलेली आहे, जर आपण यासारखी कुठल्या दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असेल तर तिथे होय किंवा नाही करावे. बहुतेक महिलांना नाही हा पर्याय लागू होईल. विवाहित असेल तर विवाहित, अविवाहित असेल तर अविवाहित, कोणतेही आपण ऑप्शन निवडू शकता. त्यानंतर आपल्याला बँकेचे डिटेल्स टाकायचे आहेत, बँकेचे पूर्ण नाव, स्वतःचे नाव, त्यानंतर बँक खाते क्रमांक बरोबर टाकावा, I F X I F S C code. त्यानंतर आपला बँक नंबर आणि आधार क्रमांक जोडला असेल तर तिथे होय म्हणून सिलेक्ट करावे. त्यानंतर खाली आपल्याला काही डॉक्युमेंट्स दिलेले आहेत. यामध्ये बहुतेक तीन ते चार डॉक्युमेंट्सना स्टार मार्क केलेला आहे, परंतु आपल्याला सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. त्यामधील महिलेचा जन्म जर परराज्यात झाला असेल तर काही कागदपत्रे द्यायचे आहेत, जर ते नसतील तर आपल्याला ते जमा करायचे नाहीत. आधार क्रमांक जोडायचा आहे, शाळा सोडल्याचा दाखला, त्यानंतर रेशन कार्ड, आपला फोटो आणि बँक पासबुक जमा करायचे आहे. जेव्हा आपण माहिती जतन करतो त्यावेळी आपल्याला एक ओ टी पी येईल आपल्या मोबाईल नंबरवरती, तो आपल्याला सक्सेसफुल इथे टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला सक्सेसफुल भरलेला फॉर्म दिसून येईल. ह्यामध्ये आपल्याला कळून येईल की S M S verification done, आपलं व्हेरिफिकेशन झालेलं आहे. आणि जर आपल्या काही चुका असतील, आपल्याला ते एडिट करायचे असेल तर आपण एडिट बटनवरती क्लिक करून परत फॉर्ममध्ये रिपेअर करू शकतो. यामध्ये आपल्याला खाली एक स्टेटस दिसून येईल की इन पेंडिंग टू सबमिटेड. याचा अर्थ असा नाही की आपला फॉर्म अजून पेंडिंगमध्ये आहे, आपल्या बाजूने आपला फॉर्म सबमिट झालेला आहे आणि तो पुढील अधिकाऱ्यासाठी पेंडिंगमध्ये आहे.